महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी सौ चांदणी खेतमाळीस प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी करत आहे. तर माझ्याबरोबर विशाल अधिक वांगणे हाही उमेदवारी करत आहे आणि वरती सुनीता सुनीता संतोष खेतमाळीस ह्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. तर पाचपुते घराण्यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे तो आम्ही सार्थकी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आणि जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार. दुसरी अशी गोष्ट आहे की माझ्या वार्डमध्ये, माझ्या प्रभागामध्ये खूप जनतेच्या समस्या आहे. रोडचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, भुयारी गटारी लाईनचा प्रश्न आहे, तर तो मी स्वच्छतेचा प्रश्न आहे, तरी मी हे सगळे कामं करण्याचा करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के ते करणारच आहे. मला नाही वाटत की आम्ही आम्ही निवडून आल्यानंतर कुठलेही काम समस्या राहील म्हणून. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की मला माझा प्रभाग हा आदर्शमय आणि स्वच्छतामय करणार करण्याचं हे आमचं स्वप्न आहे. आणि महिलांच्या पण खूप समस्या आहे, त्या पण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. भारतीय जनता पार्टीने महिलांसाठी, मोदीजींनी महिलांसाठी भरपूर योजना राबवल्या आहे. लाडकी बहीण योजना, एस टी महामंडळामध्ये हाफ तिकीट, परत बचत गटाच्या मार्फत बरंचसं काम करण्याची संधी संधी महिलांना मिळवून देणार आहे. माझ्या प्रभागामध्ये ओपन स्पेस पण भरपूर प्रमाणात आहे, तर त्याच्या त्यामध्ये आम्ही गार्डन तयार करणार आहे, मुलांसाठी ग्राउंड तयार करणार आहे, वृद्धांसाठी बाकड्यांची व्यवस्था करणार आहे. दुसरी गोष्ट, भरपूर वृद्ध वृद्ध महिला मंडळी आहे, तर त्यांच्यासाठी एक असा छान ट- हा ट्रॅक बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सुरुवातीपासूनच्या माणसापासून तर शेवटच्या माणसाच्या टोकापर्यंतच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे. स्वप्न तर खूप मोठे आहेत आमचे की आदर्श जग निर्माण करायचं, पण त्यासाठी जर आम्हाला समाजाने संधी दिली तर ते काम मी आधी आम्ही मिळून हे माझ्या वार्डामध्ये, माझ्या प्रभागामध्ये करणार. प्रभागामधून मग आमच्या पूर्ण शहरामध्ये करणार, शहरातून आम्ही तालुक्यापर्यंत, असं म्हणजे पूर्ण आदर्श जग बनवण्याचा आमचा हा संकल्प आहे. आणि जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून एक वेळ आम्हाला संधी द्यावी, त्याचं नक्कीच आम्ही सोनं करू, एवढी मी तुम्हाला ग्वाही देते. आणि आम्हा तिघां आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार आहेत त्यांना कमळावर शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, एवढीच मी विनंती करते. अं, रामकृष्ण हरी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.